श्री स्वामी समर्थ. प्रत्येक गृहिणीच्या व सुगरणीच्या कामी येतील अशा उपयुक्त व महत्त्वाच्या किचन टिप किंवा ट्रिक्स. टीप नंबर 1, आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये तुळशीचे रोप असते, पण कधी कधी काही कारणास्तव हे तुळशीचे रोप सुकून किंवा मरून जाते आणि आपण या रोपाला मेले आहे म्हणून फेकून देतो. पण आज आपण जाणून घेणार आहोत हेच मेलेले किंवा वाळलेले रोप आपण फक्त 7 दिवसामध्ये परत त्याला जिवंत करू शकतो, ते परत हिरवेगार करू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात यासाठी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत जेणेकरून ते तुळशीचे झाड परत एकदा पूर्वीसारखे हिरवेगार दिसायला लागेल. आता हे तुळशीचे रोप पूर्णपणे मेले आहे का किंवा पूर्णपणे वाढले आहे का ते तपासून घेण्यासाठी आपल्याला त्या रोपाच्या खोडावर नखाने थोडेसे खरचटून पाहायचे आहे. हे केल्यानंतर आतमध्ये थोडेसे हिरवे दिसत असेल तर ते झाड परत जिवंत होऊ शकते, म्हणजेच ते पूर्वीसारखे हिरवेगार होऊ शकते, हे आपल्याला समजून घ्यायचे आहे. टीप नंबर 2, त्यानंतर आपल्याला या तुळशीच्या रोपाच्या वरील सर्व सुकलेल्या फांद्या तोडून द्यायच्या आहेत आणि तुळशीचे रोप ज्या कुंडीमध्ये लावलेले आहे त्या कुंडीमधील गळून गेलेली पाने किंवा वरील ज्या काही गोष्टी असतील त्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुळशीच्या रोपावर ती करणाऱ्या प्रक्रिया करायला आपल्याला सोपे जाईल. टीप नंबर 3, सोबतच आपल्याला या कुंडीमधील माती कशाच्याही साहाय्याने थोडी वर खोदून घ्यायची आहे. आता या मातीवर आपल्याला थोडीशी हळद टाकून द्यायची आहे. आपण येथे हळदीचा वापर यासाठी करत आहोत कारण हळद अँटीबायोटिक असते आणि कीटकनाशकांना मारण्यासाठी देखील मदत करते. त्यामुळे हळदीचा वापर केल्यास त्या मातीमध्ये असणारे कीटक मरून जातील. ती माती परत एकदा आपल्या तुळशीच्या रोपासाठी अत्यंत गुणकारी बनेल. टीप नंबर 4, हे करून झाल्यावर एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यानंतर मोहरीची पेंड यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचे हळद देखील टाकायची आहे. आता या मिश्रणाला आपल्याला कमीत कमी 12 तास तसेच झाकून ठेवायचे आहे. 12 तासानंतर हे मिश्रण आपल्याला रोप असलेल्या तुळशीच्या कुंडीमध्ये रोपाच्या मुळाशी टाकायचे आहे. आपण बाकी कोणत्याही गोष्टी फर्टिलायझर म्हणून वापरायच्या नाहीत. या उपायाने तुमची सुकलेली तुळस पुन्हा हिरवीगार होऊन डोलू लागेल. टीप नंबर 5, रोज सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यायल्याने शरीराला अनेक फायदे होतात. मात्र सर्दी झाल्यास लिंबू पाणी पिणे टाळायला हवे. एरवी लिंबू पाणी प्यायल्याने अम्लपित्तापासून आराम मिळतो. तसेच पोटाशी संबंधित आजार नाहीसे होतात. आपण लिंबू पाण्यात जर काळे मीठ टाकून हा रस पिला तर शरीराला फायदा होतो. त्याने pH level चांगली बॅलन्स होते. तसेच पोटाशिवाय हाडासंबंधी आजारातही लाभ होतो. चला पाहूयात रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यायल्याने काय फायदे होतात ते. टीप नंबर 6, लिंबू पाण्यात काळे मीठ म्हणजे सैंधव मीठ टाकून प्यायल्याने पोटॅशियम, व्हिटॅमिन सी आणि सोडियम असे घटक मिळतात. त्यामुळे त्वचा निरोगी आणि तजेलदार होते किंवा बनण्यास मदत मिळते. त्यामुळे रोज सकाळी उपाशी पोटी लिंबू पाणी पिण्याच्या सवयीने त्वचासंबंधी आजारही बरे करण्यास मदत मिळते. टीप नंबर 7, लिंबू पाणी प्यायल्याने ब्लड प्रेशर समस्या कमी होण्यास मदत होते. या गंभीर आजारात लिंबू पाण्याचा खूपच लाभ होत असतो. असे म्हटले जाते की माणसाचे पोट साफ झाले की वजन कमी झाले तर 90% आजार बरे होतात. लिंबू पाण्याने हे सर्व शक्य होत असल्याने अनेक आजारापासून आपल्याला दूर राहता येते. टीप नंबर 8, लिंबू हा व्हिटॅमिन सीचा समृद्ध स्रोत आहे. जर आपल्या शरीरात पोषक तत्वांची पातळी वाढली तर त्याचा परिणाम अनेक महत्त्वाच्या अवयवावर होतो. म्हणून बरेच डॉक्टर देखील मर्यादित प्रमाणातच लिंबू पाणी सेवन करण्याचा सल्ला देतात. टीप नंबर 9, व्हिटॅमिन सी वाढल्यामुळे पोटात ॲसिड स्राव वाढण्याची भीती असते, कारण यामुळे ॲसिडिटीचा धोका वाढतो. ही समस्या एवढ्यावरच थांबत नाही तर जास्त लिंबू पाणी प्यायल्याने उलट्या, अतिसार आणि मळमळ यासारख्या समस्या देखील उद्भवतात. टीप नंबर 10, अनेकदा लिंबामुळे तोंडाला वास येतो आणि दात स्वच्छ होतात, पण गरजेपेक्षा जास्त लिंबू पाणी प्यायल्यास त्यात असलेले सायट्रिक ॲसिडमुळे तोंडाच्या ऊतीमध्ये सूज येते, ज्यामुळे तोंडाचे अल्सर आणि चिडचिड होऊ लागते.
टीप नंबर 11, जिरे पाणी पोटावरची चरबी कमी करण्यासाठी एक आदर्श किंवा उत्तम उपाय आहे. रात्री झोपण्याआधी एक ग्लास पाण्यात एक चमचा जिरे घालून उकळवा आणि सकाळी उठल्यावर ते पाणी प्या. जिरे पोटातील सूज कमी करते, पचनक्रिया सुधारते आणि मेटाबॉलिझम वाढवून पोटाची चरबी कमी करते. तर पोटाची चरबी कमी करण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करून बघा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 12, आपल्या आहारात ताजे, पौष्टिक, दाट पदार्थांचा समावेश करा. यामध्ये फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, कमी चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थ, सी food यासारखी तसेच पोल्ट्री, अंडी, बीन्स, नट आणि बिया याचा समावेश आहे. हे पदार्थ भरपूर पोषक असतात आणि कमी कॅलरीज असतात, जे वजन कमी करण्यास मदत करतात. टीप नंबर 13, दारू पिणे थांबवण्यासाठी घरगुती उपाय, वैद्यकीय उपचार, जीवनशैलीतील बदल आणि समर्थन गट याचा समावेश होऊ शकतो. तर आपले लाखो रुपये वाचवण्यासाठी व दारू सोडविण्यासाठी घरगुती उपाय खालीलप्रमाणे आहेत. टीप नंबर 1, कुडूच आणि अश्वगंधा यासारख्या औषधी वनस्पतीचे सेवन देखील दारू सोडवण्यासाठी करू शकता. टीप नंबर 2, तणाव दूर करण्यासाठी जीवनशैलीत बदल करणे महत्त्वाचे आहे. टीप नंबर 4, ऑनलाईन समुपदेशन आणि समर्थन गटाचा लाभ घेणे. टीप नंबर 5, जास्त पाणी पिणे. टीप नंबर 6, वेदना कमी करण्याच्या गोळ्या घेणे, त्या पण डॉक्टरांचा सल्ला घेऊनच. टीप नंबर 7, वैद्यकीय उपचार, व्यावसायिक अल्कोहोल म्हणजे दारू उपचार कार्यक्रमाचा विचार करणे, वैद्यकीय देखरेखीखाली उपचार घेणे, जीवनशैलीतील बदल, चौरस आहार घेणे, नियमित व्यायाम करणे. टीप नंबर 8, दारू सोडवण्याचे फायदे असले तरी तो रामबाण उपाय नाही. दररोज किंवा जास्त मद्यपान करत असाल तर वैद्यकीय देखरेखीशिवाय दारू सोडवणे धोकादायक असू शकते. निरोगी शरीर राहण्यासाठी उपयुक्त व महत्त्वाच्या किचन टिप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.